सोलापुरात एका दिवसात तब्बल 996 ट्रक कांद्याची आवक झाली आहे. निर्यातबंदीमुळे कांद्याचे भाव आणखी खाली आल्यामुळे बळीराजा मात्र हतबल झाला आहे.
येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत दिवसेंदिवस कांद्याची आवक वाढू लागली आहे. सोमवारी बाजार समितीत 966 गाड्या म्हणजे 96,673 क्विंटल कांदा आला होता. आवक वाढल्यानं कांद्याला प्रति क्विंटल सरासरी भाव 1400 रुपयापर्यंतच मिळाला आहे. दरम्यान मागील 6 महिन्यात सोलापूर बाजार समितीत तब्बल 4,60,000 क्विंटल कांदा आला, पण शेतकऱ्यांना समाधानकारक भाव मिळालेलाच नाही. गाडी भाडे, पिशव्यांचा खर्च, काढणी, चिरून भरणीवर कोट्यावधीचा खर्च झाला आहे. निर्यात बंदीपूर्वी प्रति क्विंटल सरासरी भाव 3,000वर होता आणि सर्वाधिक दर 4,500हून अधिक होता. पण निर्यात बंदीनंतर कांद्याचे दर निम्म्याने कमी झाले असून त्यात अद्याप काहीही सुधारणा झालेली नाही. सध्या खर्चाच्या तुलनेत बळीराजाच्या पदरात काहीच फायदा पडत नसल्याची वस्तुस्थिती आहे.